ताई नमस्कार. आज आपल्या विधानसभेच्या निवडणुका चाललेल्या आहेत, त्यामध्ये आज तिरंगी लढत आहे इंदापूर तालुक्यामध्ये, तर तुम्हाला काय वाटतंय आज काय होऊ शकतं?
मामाच येणार.
का बरं मामाच काय येतील?
मामांनी भरपूर कामं केलेली आहेत, मामाच येणार आहेत.
मोठी फाईट आहे ही, तिघं बी जोरात येतं, काय सांगता येत नाही भाऊ. तिघात कोणाचं काय लक लागतंय सांगता येत नाही.
तरी पण आज पारडं कुणा जड वाटतं?
टाईट आहे तिघाचं वातावरण, पारड टाईट आहे, कोणाचंच कमी नाही. मामाचं बी टाईट आहे, भैयाचं बी टाईट आहे, हर्षवर्धन पाटलाचं बी टाईट आहे. आता मग आता कोणाचं सांगायचं, कारण कुठला बी माणसाला विचारलं कायला मला सांगता येत नाही, काय भानगड आहे कोणा, म्हणजे फार मोठं हे आहे.
दादा आपल्याला काय वाटतंय?
आमचं म्हणणं आहे की आता आजी नको आणि माझी नको, नवीन बाजी पाहिजे आम्हाला. प्रवीण भैया.
प्रवीण भैयाच का वाटते तुम्हाला असं?
आहे आता म्हणजे नवीन नेतृत्व आहे, बिझनेसवाला माणूस आहे. आता ह्याला 20 वर्ष दिली ते त्याच्याकडे संस्था आहे, त्याला चालवाय आहे ना. मग आम्हाला 15 वर्षे म्हणजे पडल्या वेळेस एकदा दिलं आणि दोनदा निवडून यायला दिलं, त्याला अजून दूध संघ काढणं व्हायना. तर ह्याच्याकडे दूध संघ आहे, तेलाची मिल आहे आणि त्यांनी शब्द दिला आहे, मी येऊ नाहीत ना मी साखर कारखाना काढेल, तर 100% काढेल. तो बिझनेसवाला माणूस.
वाटतंय का आज विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, इलेक्शन लागले, काय होईल असं वाटतंय तुम्हाला?
तुतारी लागल बघा.
का बरं तुतारीच का लागल?
पवार साहेब शेवटचं मतदान म्हणलं ना, त्याच्यामुळे तुतारी लागल.
तुम्ही भावनिकतेला तुम्ही आज मत देताय का मग?
कुठले?
भावनिकता.
भावनेत ना कशाला मतदान द्यायचं, आपण देतोय पहिल्यापासून भाऊला, म्हणजे भाऊलाच देणार.
धन्यवाद दादा. आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या, तर आज तिरंगी लढत आहे, तर तुम्हाला काय वाटतंय काय होऊ शकतं आज?
आता कसं आहे बरं का ताई, तिन्ही उमेदवार आपल्या तालुक्यातलंच आहेत, पण त्यातून बी विकासाच्या जोरावर मामा योग्य वाटतात. आणि मामासारखा कार्य म्हणजे कार्यसम्राट माणूसच नाही असा. आता पहिलं बी 20 वर्ष बघितलं काय झालंय ते. आता माने साहेबाचं बघायचं म्हणलं तर आता दुधाचाच रेट 24 रुपयाच्या पुढे जाऊन दिला नाही ह्यांनी अख्ख्या महाराष्ट्राचा. काय कसं काय बोलायचं ह्यांच्याविषयी काय, पण त्याच्यापेक्षा आम्ही एक नंबर काम करणार मामाच.
पण आता हर्षवर्धन पाटलांच्या पाठीवर शरदचंद्रजींचा हात आहे पवार साहेबांचा, त्याचा काय इफेक्ट होईल का असं मला वाटतं?
काय आमचं सगळ्याचं ठरलं होतं, लोकसभेला सुप्रियाताई, विधानसभेला अजितदादा, ह्यात काही बदल होणार नाही. सगळ्या मी जे बोलतोय ना ही सगळ्या जनतेचीच प्रतिक्रिया आहे असं समजून चला तुम्ही, काही बदल नाही यात.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार. आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, आज तिरंगी लढत आहे, तर यामध्ये काय होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं? कुणाचं पारडं जड आहे, कुणाला मतदान होऊ शकतं? तुम्हाला चिन्ह माहित आहेत का? चिन्ह माहित आहेत का तुम्हाला? आज घड्याळ कुणाचं आहे? भरणे मामांचं. तुतारी कुणाची? हर्षवर्धन पाटलांची. आणि किटली कुणाची? प्रवीण मानेंची. तर कोण येऊ शकतो मला असं वाटतंय मग?
भरणे मामा.
का बरं भरणे मामा?
आपल्याला नाही का?
तुम्ही लाडक्या बहिणी, तुम्हाला पैसे आले म्हणून का? काय पैसे आले म्हणून काय, तुम्हाला काय वाटतंय?
काय हो का, सगळ्याबद्दलच आम्हाला म्हणजे सगळीच अशी सगळ्यालाच अपेक्षा असते ना, सगळ्याला अपेक्षा असते, त्यामुळं मग आता काय
तुमचे पैसे आले का?
नाहीत आले आम्हाला.
काय, तुमचे पैसे आले का हो? किती आले पैसे?
पहिलं 7,000 आलं.
मग एवढे पैसे आल्यावर कसं वाटलं?
हो, चांगलं.
काय केलं पैशांचं?
काय काय आहेत अजून खात्यात, काढलं नाही, काढलं नाही. हा हा, घरच्या परपंचाला दिवाळी केली.
कसं वाटलं आज एवढे पैसे, आज तुम्ही बाजार करताय, आज इव्हन टाइम एवढे पैसे आले तुमच्या खात्यावर, मग कुणाला मत तुमचं जाणार?
भावा.
ओके, धन्यवाद.
भरणे मामाला.
का बरं भरणे मामा काय वाटते?
ते शिवशेजारी आहेत ना, हो, शिवशेजारी आहेत इथं.
काय आणले तुम्ही विकायला आज?
पाहिजे.
लिंबनला मार्केट
आहे की चालायचं.
मामा निवडून आले वाटतंय का पुढं बाजार भाव वाढल, शेतकऱ्यांना चांगलं होईल?
काय का कोणी कोणी सांगितलं उचलले का कोणा सांगा की मामा तिथं मंत्री तसंच मानेचा जात असलंच निवडून आले की गाठच घेत नाही ते कोणाचे, सांगा की.
धन्यवाद बाबा. दत्तू मामा भरणे का बरं भरणे मामा?
हा हो. त्यांनी काम केले सगळे, त्याच्यामुळे काय भरणे भरणे.
काका, आपल्याला काय वाटतंय, आज इलेक्शन चालू झालंय, तिरंगी लढत आहे इंदापूर तालुक्यामध्ये, तर काय होईल वाटतंय?
मामा येणार, भरणे मामा.
का बरं मामाच का?
काम भरपूर केल्यात मामांनी, हा, त्याच्यामुळं मामा येणार भरपूर.
ठीक आहे, धन्यवाद. मावशी, तुम्हाला काय वाटतं, आज इलेक्शन मध्ये कोण निवडून येईल असं वाटतंय बरं?
मामा येतात, मामा.
का बरं मामाच का?
मामा आमच्याकडले काम करतात, त्याच्यामुळे आम्हाला मामालाच मत द्यावं लागेल.
मावशी, तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय, इलेक्शन लागले आज काय होऊ शकतं?
मामा येऊ शकतात असं वाटतं.
का बरं मामाच?
मामाने आमच्या इथं कामं केलेली आहेत. हा.
धन्यवाद मावशी.